नमस्कार मित्रांनो. मणिपूर जळत असताना देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल इम्फाळला न जाता रशियातलं दुसरं सगळ्यात मोठं शहर सेंट पीटर्सबर्गला का गेले, असा प्रश्न विरोधी पक्षांकडनं विचारला जात आहे. हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे, कारण मणिपूरमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्या खरोखरच काळजी वाढवणाऱ्या आहेत. कुकी बंडखोरांकडे, कुकी फुटीरतावाद्यांकडे म्यानमार मार्गे आता ड्रोन्स आणि रॉकेट्ससारखी शस्त्र पोचलेली आहेत. ड्रोन्स ज्याचा उपयोग मुख्यतः नागरी गोष्टींसाठी, फोटोग्राफीसाठी किंवा इकडनं सामान तिकडे नेण्यासाठी होतो, अशा ड्रोनमध्ये बॉम्ब किंवा स्फोटकं दडवून त्याद्वारे मणिपूरमध्ये इम्फाळ भागामध्ये मैतेई लोकांविरुद्ध, त्यांच्या नेत्यांविरुद्ध हल्ले करण्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे. असे हल्ले सुरू झाले तर ते रोखणं खूप अवघड आहे. अशासाठी, कारण मणिपूर हा घनदाट जंगलांचं राज्य आहे. जसे म्हणलं एका स्टेडियमसारखं त्याचं स्वरूप आहे. इम्फाळ खोरं सपाट भाग आहे, तिथे मैतेई लोकांची मुख्यतः 60%हून जास्त मैतेई या एका 20% भागात देशाच्या राहतात आणि बाकी 80% जो भाग आहे त्याच्यामध्ये नागा, कुकी आणि अन्य वेगवेगळ्या जमातीचे लोक राहतात. थोड्याफार प्रमाणावर मैतेई लोकही डोंगरदऱ्यात राहतात, पण मुख्यतः 80% भागामध्ये 40% लोकसंख्या आणि 20% भागामध्ये 80% लोकसंख्या, अशी साधारणतः मणिपूरची रचना आहे. आणि जर कुकी बंडखोरांकडे अशी शस्त्र पोचायला लागली तर त्याचे देशाच्या ऐक्यावर, देशाच्या सुरक्षेवर घनघोर परिणाम, गंभीर परिणाम होणार आहेत. आणि हे सगळं असताना अजित डोवल रशियाला कशाला जातात? अजित डोवल रशियाला गेलेत याचं कारण रशियामध्ये वेगवेगळ्या ब्रिक्स गटाच्या वेगवेगळ्या देशांचे जे स्पाय मास्टर आहेत किंवा औपचारिक भाषेत बोलायचं तर त्या त्या देशाचे सुरक्षा सल्लागार किंवा सुरक्षा यंत्रणांमधले वरिष्ठ अधिकारी यांची परिषद बोलवण्यात आलेली आहे. आता याच्यात कोण कोण आहे बघा. याच्यामध्ये भारत आला, रशिया, चीन, ब्राझील, साऊथ आफ्रिका हे ब्रिक्सचे जुने सदस्य आहेत. त्याच्याबरोबर सौदी अरेबिया, इराण, इजिप्त, संयुक्त अरब अमिराती, हे देशही त्याच्यामध्ये सहभागी आहेत. इथिओपिया आफ्रिकेतला, हे 5 देश म्हणजे आता 10 देश झालेले आहेत. आणि हा सगळा भाग आत्ता अस्वस्थ आहे, अशांत आहे. एकीकडे इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये एक शीतयुद्ध सुरू आहे, ते युद्धात बदलणार का अशी चिंता अनेकांना वाटत होती. इराणने इस्रायल विरुद्ध हल्लाही केला होता. इस्रायलने इराणमध्ये हमासच्या नेत्याला राजधानी तेहरानमध्ये इस्रायलने संपवलं, अमेरिकेने संपवलं, हे कधी बाहेर येणार नाही, पण असं लोक मानतात की याच्यामागे इस्रायलचाच हात असावा. येमेनमधले हुती बंडखोर ते तांबड्या समुद्रातनं होणाऱ्या वाहतुकीवर क्षेपणास्त्र, मिसाईल्सचा हल्ला करत आहे, ड्रोनचा हल्ला करत आहे आणि त्याच्यामुळे आखातातली तेलाची वाहतूक, खास करून भारताकडनं युरोपला होणारी तेलाची वाहतूक ही मुख्यतः दक्षिण आफ्रिकेला वळसा घालून होत आहे. त्याच्यामुळे इजिप्तचं प्रचंड नुकसान होतं, कारण इजिप्तची अर्थव्यवस्था सुएझ कालव्यावर अवलंबून आहे आणि सुएझ कालव्यातनं जहाजं कमी गेली की इजिप्तची अर्थव्यवस्था खड्ड्यात जाते. संयुक्त अरब अमिराती अणुऊर्जा बनवणारा पहिला अरब देश, पाकिस्तानची गोष्ट वेगळी, पण अरब देशांमध्ये अणुऊर्जा प्रकल्प सुरू करणारा पहिला देश बनलेला आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री रियादला गेलेले आहेत. भारत आणि आखाती सहकारी संस्था गल्फ कॉपरेशन काउन्सिल यांच्यामध्ये पहिली बैठक पार पडत आहे, म्हणजे भारत आणि आखाती देशांच्यामध्ये. त्याच्यासाठी ते रियादला गेलेत. UAE म्हणजे अबुधाबीचे किंवा संयुक्त अरब अमिरातीचे युवराज भारतात आलेले आहेत. आणि हे सगळं होत असताना अजित डोवल सेंट पीटर्सबर्गला गेलेले आहेत. अर्थातच चर्चेमध्ये वेगवेगळे विषय सुरक्षेच्या दृष्टीने, खास करून भारताच्या अवतीभोवती, भारताच्या उपखंडामध्ये असलेल्या वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा होणं स्वाभाविक आहे. असं म्हटलं जातं की अजित डोवल आणि चीनचे सुरक्षा अधिकारी आहेत यांच्यात जर बैठक झाली, त्यांच्यामध्ये जर ठरलं तर कदाचित पुढच्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्ये नरेंद्र मोदी ब्रिक्स बैठकीला जेव्हा रशियाच्या कझान इथे जाणार आहेत तिथे ते शी जिनपिंग यांची भेट घेऊ शकतात. तुम्ही म्हणाल याच्यात मणिपूरचा काय संबंध आहे? हे तर सगळं रशिया आणि युक्रेन युद्धाबद्दलचं आहे. आपल्याला माहीतच असेल की नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर त्यांनी पहिल्या द्विपक्षीय दौऱ्यासाठी रशियाची निवड केली होती. ते मॉस्कोला गेले होते. तिथे त्यांनी पुतीन आणि मोदींची गळाभेट आणि मोदींना दिला गेलेला सर्वोच्च सन्मान याच्यामुळे पाश्चिमात्य देशांच्या पोटात दुखायला लागलं होतं. त्यानंतर अवघ्या महिना दीड महिन्यांनी, 6 आठवड्यांनी मोदी युक्रेनला गेले आणि युक्रेनमध्ये वोल्दोमीर झेलेन्स्की यांच्याशी ते भेटले आणि युक्रेन आणि रशिया यांच्यामध्ये शांतता वाटाघाटींसाठी जर त्याची शक्यता असेल तर भारत त्याच्यात पुढाकार घेईल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. व्लादिमीर पुतीन यांनी देखील अशी एक सूचक वक्तव्य केलं होतं की रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये वाटाघाटी शांतता परिषदेची काही संभाव्य ठिकाणे त्याच्यात एक भारत असू शकतो. आता याच्यामध्ये भारतावर दोन्ही बाजूनी दबाव आहे. पाश्चिमात्य देशांना माहिती आहे की भारत हा जगातला एकमेव देश आहे की जो आत्ता रशिया आणि युक्रेन या दोघांशी संवाद साधू शकतोय. अन्यथा जगाची दोन भागामध्ये विभागणी झालेली आहे, दोन गटांमध्ये विभागणी झालेली आहे आणि त्यामुळे भारताने जर मध्यस्थी करायची तर ती आपल्या बाजूनी मध्यस्थी करावी, म्हणजे युक्रेनच्या बाजूनी मध्यस्थी करावी, युक्रेनला आपली गेलेली सगळी जमीन परत मिळावी आणि रशियावर दंड लावण्यात यावा आणि नंतर युक्रेनचा कदाचित नेटोमध्ये सहभाग करण्यात यावा, अशा प्रकारचा कदाचित त्यांचा दबाव आहे. दुसरीकडे रशियाचा दबाव आहे आणि भारत याच्यामध्ये भारताने स्पष्ट केलं की हे आम्ही मध्यस्थाची भूमिका मध्यस्थासारखी निभावणार आहोत, कोणत्याही बाजूला इकडे तिकडे झुकणार नाही. आणि असं म्हटलं जातं की झेलेन्स्की यांच्या भेटीनंतर मोदींचा जो संदेश आहे तो घेऊन अजित डोवल रशियाला गेलेले, तिथे त्यांच्या रशियाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भेटीगाठी होतील, कदाचित व्लादिमीर पुतीन यांच्याशीही भेट त्यांची झाली तर त्याच्यामध्ये या वाटाघाटी करायच्या तर त्या कोणत्या मुद्द्यावर करायच्या याचा सगळा विषय त्याच्यात येईल. अजित डोवल यांच्या अजेंड्यावर म्यानमारचा आणि बांगलादेशचा विषय नाही आहे, पण हे मुद्दे देखील त्यांच्या दौऱ्यात उपस्थित केले गेले तर मला आश्चर्य वाटणार नाही, अशी चर्चा आहे. अशा प्रकारचं विधानं लोकांनी केलेली आहेत की बांगलादेशमध्ये आणि म्यानमारमध्ये जे काही लोकशाहीच्या नावावर जे चाळे चालू आहेत त्याच्यामध्ये पाश्चिमात्य देशातल्या स्वयंसेवी संस्था, जर्मनी असेल, अन्य देश असतील, त्यांचा जो सहभाग आहे त्याच्याबद्दल कदाचित म्हणजे कारण 100% खात्री नाही म्हणून मी तुम्हाला कदाचित म्हणतोय असं हे नाही, पण भारताला त्याच्याबद्दल माहिती देण्याचं काम रशिया करू शकतो. आपल्याला आठवत असेल काही महिन्यापूर्वी रशिया आणि भारत यांच्यातही करार झाला होता आणि याच्यामध्ये एकमेकांची बंदरं आणि फॅसिलिटीज एकमेकांना वापरासाठी द्यायचं असा तो विषय होता. गेल्या वर्षी रशिया आणि म्यानमारमध्ये नौदलाच्या कवायती झाल्या होत्या. म्यानमारचं लष्करी राजवट आज अडचणीत आहे. देशाच्या जवळपास 50% भागावरचं नियंत्रण त्यांचं गेलेलं आहे आणि या 50% भागामध्ये एक वेगळा ख्रिस्ती धर्मीय देश स्थापन करून त्याच्यात कदाचित भारत आणि बांगलादेशचाही भूभाग जोडण्याचा डाव या सगळ्या तुकडे तुकडे गँगनी आखलेला आहे. त्याला कदाचित काही देशातल्या स्वयंसेवी संस्थांचाही पाठिंबा आहे.
असं जर झालं तर ते भारतासाठी चांगलं असणार नाहीच, पण चीनसाठीही ते वाईट ठरू शकतं. आणि अशा काही गोष्टींमध्ये रशिया, कारण ही गोष्ट आहे की जागतिक पातळीवर माहिती गोळा करण्याची क्षमता जशी पाश्चिमात्य देशांमध्ये तशी ती रशियामध्ये, आणि त्यामुळे रशियाने या बाबतीत जर इंटेल शेअरिंग भारताशी केलं असेल, केलं जात असेल, तर म्यानमारमध्ये स्वतः रशियाचं खूप चांगले संबंध आहेत म्यानमारच्या लष्करी राजवटीचे, आपलेही चांगले संबंध आहेत, पण आपल्या संबंधांना थोड्या मर्यादा येतात. आणि त्यामुळे म्यानमारमध्ये नेमकं पाश्चिमात्य देशांकडनं काय खेळ केले जात आहेत याची माहिती रशिया भारताला देऊ शकतो आणि त्या आधारे भारत म्यानमारबद्दल आणि बांगलादेशबद्दल आपली रणनीती ठरवू शकतो. कालच मी म्हटलं होतं मोहम्मद युनुस यांना रोहिंग्या लोकांना दुसऱ्या देशात पाठवायचं आहे, तर दुसरा देश म्हणजे कुठला असू शकतो भारत सोडून? आणि त्यामुळे मला आश्चर्य वाटणार नाही जर अजित डोवल यांच्या मॉस्को भेटीत, सेंट पीटर्सबर्ग भेटीमध्ये म्यानमार आणि बांगलादेशचाही मुद्दा उपस्थित झाला असेल तर. पण हे सगळं करताना भारताला तारेवरची कसरत करावी लागणार आहे, कारण अनेक अन्य क्षेत्रामध्ये भारताचं मार्गक्रमण हे पाश्चिमात्य देशांच्या सोबत आहे. नवीन तंत्रज्ञान, नवीन उद्योग आपल्याला पाश्चिमात्य देशांकडनं मिळणार आहे, ती रशियाची क्षमता नाही आहे. पण हे करताना जर कोणी आपल्या देशाच्या ऐक्याला आणि देशाच्या अखंडतेला आणि सार्वभौमत्वाला बाधा पोचवण्याचे प्रयत्न करत असतील तर त्यांना त्या भाषेत उत्तर कसं द्यायचं हे आपल्याला ठाऊक असलं पाहिजे. या सगळ्या गुंतागुंतीची सोडवणूक करण्यासाठी अनेक गोष्टी करणं आवश्यक आहे. अजित डोवल यांचा सेंट पीटर्सबर्ग दौरा कडे या परिप्रेक्ष्यातनं बघणं आवश्यक आहे. केवळ रशिया युक्रेन युद्ध सोडवायला जे काही आरोप केले जातात की तुम्हाला रशियाचं युद्ध थांबवायला वेळ आहे पण मणिपूरमधलं युद्ध थांबवायची वेळ नाही, हे असे सामनाछाप लोक आपले काहीतरी बडबडत असतात. पण शेवटी मणिपूर आणि म्यानमार आणि रशिया आणि युक्रेन एकमेकांशी जोडले गेलेले आहेत. अजित डोवल यांच्या भेटीत नेमकं काय घडलं हे सगळ्याच्या सगळं समोर येणार नसलं तरी ते समजून घेण्यात मात्र सगळ्यांना उत्सुकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.